काय ते विरक्ती न कळेचि आम्हां । जाणो एका नामा विठोबाच्या ॥. नाचेन मी सुखे वैष्णवांचे मेळीं । दिंडी टाळ घोळी आनंदे या ॥. शांति क्षमा दया ते मी काय जाणें । विठ्ठल कीर्तने वांचुनिया ॥. कासया एकांत सेवू तया वना । आनंदे या जना माझी असो ॥. कासया उदास होऊ देहावरी । अमृतसागरी बुडोनिया ॥. तुका म्हणे मज असे हा भरवसा । विठ्ठल सरसा चालतसे. विरक्तीचे रूप कसे असते हे आम्ही जाणत नाही. फक्त विठोबाचे एकमात्र नाम आम्ही जाणतो. वैष्णवांच्या मेळाव्यात मी सुखाने नाचत असतो. टाळाच्या गजरात गळ्यात वीणा घालून आम्ही आनंदाने रंगून जात असतो. दया, क्षमा, शांतीचे स्वरूप मुद्दाम जाणण्याचा प्रयत्न करत नाही. पांडुरंगाच्या किंवा गोविंदाच्या कीर्तनात हे सर्व काही येते. म्हणून त्यांच्या नामसंकीर्तना वाचून आम्ही दुसरे काहीच जाणत नाही. जेव्हा आम्ही पांडुरंगाच्या किंवा गोविंदाच्या कीर्तनात असतो तेव्हा त्यामध्ये दया, क्षमा, शांती या सगळ्यांचे स्वरूप आपसुकच येते. त्यामुळे आम्ही ते मुद्दाम जाणण्याचा प्रयत्नच करत नाही. वनात जाऊन मुद्दाम एकांतात राहण्याची गरजच नाही. जनामध्ये राहून आनंदामध्ये विठ्ठलाचे नाम गात राहू. आनंदाच्या सागरात मी तरंगत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठल हा आमच्या बरोबर चालत असतो असा आमचा दृढ विश्वास आहे. म्हणूनच आम्हाला आता कसलीही भीती राहिली नाही.